नाव म्हणजे बोलवण्याचं साधन आहे आणि परिचय हा कर्तृत्व आपण सिद्ध करावा लागत असतो आणि ती कर्तृत्व सिद्ध करत असताना सामाजिक हित जोपासले गेलं पाहिजे आणि समाजच माझं कुटुंब आणि समाजातील समाजा प्रत्येक घटक ह्या माझ्या घरातील सदस्य अशा मनाने आपले नेते आदरणीय ने राणा जगजितसिंह पाटील म्हणजेच अर्थात पा आपले काल परवा इतर सभा झाली कोणाची झाली काल सभा तर बघा ना काय गमत आहे म्हणजे सगळ्यांच्या मिस्कॉनला कॉल देतात ऐकले बराच वेळेस ऐकलं पण विकासाच्या मिस्कॉनला कधी कॉल दिलेला पाहिला कधीच नाही आणि इतकं फोटो बोलणं चालू केलंय भयंकर सर्वात फेसबुकला पोस्ट बघितलेली आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलंय खासदार साहेब चुकीचा विचार करून खोटा प्रचार आपण या ठिकाणी करत आहात रेटुंब राहायचं फक्त ठरवणार परवा बोलत असताना रेल्वेचा प्रश्न म्हणाले रामादाचा काय विषय आहे त्या रेल्वेच्या प्रश्नाचा लोकसभेत आहेत का परंतु तुमचे नेते आदरणीय जे काय मुख्यमंत्री ठाकरे साहेब असतील त्यांच्या काळामध्ये जो महाराष्ट्र शासनाचा वाटा होता चारशे एकोणसाठ कोटी जवळपास तो त्यांनी भरलाच नाही आणि राणादानी सतत केलेल्या पाठपुरा अनुसार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याच कार्यकाळात कर तो वाटा भरण्यात आला त्यावेळेस टेंडर झाले वर्तव झाले आज आय ते नभावणीकर रेल्वेचं येणारं काम हे सुरू झालंय प्रत्येक विषयात खोटं बनवायचं प्रत्येक विषयात खोटं बनवायचं कुठला